सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 33वा भाग. मीरेने राजमातांना नमून नमस्कार करताच त्या तिचं मुख ओंजळीत घेत म्हणाल्या, पुत्री, तू आता या राजघराण्याची कुलवधू आहेस. त्यामुळे तुला आता सासरचे कुलदेवतांचे संस्कार, आमचे रीतिरिवाज, पूजाविधी ठाऊक हवेत. आता पुढील मासात दुर्गोत्सव येतोय. चितोडगडावरचा दुर्गापूजेचा उत्सव मोठा भव्य दिव्य असा हा मोठा सोहळा असतो. तो तू पाहशीलच. कालीमाता आपली रक्षण करती. शत्रूचा संहार करण्यास ती आपणास शक्ती, बल, ऊर्जा देते. म्हणून अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत 9 दिवस तिची विधिवत पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी नवीन आभूषण, अलंकार आणि आहुती अर्पण केली जाते. 10व्या दिवशी दुर्गा पूजा करून विजयादशमी साजरी केली जाते. शस्त्रे, आयुधे या साऱ्यांचे पूजन होते. यावेळेचा सोहळा तर विशेष असेल, कारण ही पूजा तुम्हा उभयतांच्या हस्ते व्हावी अशी मंदिराचे पुरोहित आणि नगरजनांची इच्छा आहे. त्यात तुमचा विवाह झाल्यापासून कुलदेवतेची पूजा आणि बहुभोज विधीसुद्धा अजून संपन्न झाला नाही. त्यामुळे बहुभोजचे विधी संपन्न करण्याची जबाबदारी आता आम्ही तुमच्यावर सोपवत आहोत. उदाबाई सगळे सोपस्कार तुम्हाला समजावून देतीलच, शिवाय या कार्यात सहकार्य देखील करतील. तेव्हा दोघी लगोलग तयारीस लागा. एकच मास उरलाय, तयारी खूप करायची आहे. तोवर महाराज आणि राजकुमारही येतीलच मोहिमेवरून. मीरा लक्षपूर्वक ऐकत होती. मात्र गोविंदाला सोडून अजून कुठल्या अन्य देवतेची पूजा अर्चा करायची हे आठवूनच तिचा चेहरा मलूल झाला. उदाबाईंच्या हे लक्षात येताच त्या कुत्सितपणे म्हणाल्या, काही अडचण आहे का बाभीसा इकडच्या देवतांची पूजा करण्यास? मीरा आर्जव करीत राजमातांसमोर जाऊन म्हणाली, राणीसा, आजपर्यंत माझ्या हातून फक्त गोविंदाचीच पूजा झाली आहे. माझा सखा, सोबती, स्वामी आणि कुलदेवता जो कोणी आहे तो फक्त हा मुकुंद मुरारी कृष्णच, प्रत्यक्ष नारायण. त्याला केलेला नमस्कार तर सगळ्या देवतांना जाऊन मिळतो. मग अन्य कुठल्या देवतेची पूजा माझ्या हातून कशी होईल?
कृपा करून मला हे दिव्य करायला सांगू नका. तिच्या निरागस डोळ्यात आर्जव दिसत होतं. वा, पाहिलंस मासा, अजून येऊन आठवडा देखील झाला नाही तोवरच कुलदेवतेचा आणि मेवाडचा देखील उद्धार करू लागल्या आहेत राणीसाहेब, उदाबाई ओरडतच म्हणाल्या. राजमातेच्या चेहऱ्यावर देखील क्रोध दिसत होता. मीरेची सखी ललिता मागेच होती. सारा प्रकार पाहून सावरत ती म्हणाली, क्षमा असावी राणीसा, मीरेला सारच नवीन आहे आणि कृष्णभक्तीशिवाय कुणाचीही पूजा अर्चा केलेली नाही म्हणून जरा संभ्रमित आहे. मी समजावते तिला सारं. बरं बरं, असू दे, तू समजावून सांग तिला हवं तर. आम्हा स्त्रियांना सासरच्या चालीरीती प्रथा डावलून चालत नाहीत, त्याचं पालन करावंच लागतं. इथल्या राजघराण्यात विवाहानंतर बहुभोज हा सुनेच्या मानाचा विधी असतो. तो प्रथेनुसार होणारच, नाहीतर तो आमचा अपमान समजला जाईल, हे लक्षात ठेवा आणि सगळेच तयारीला लागा. राजमाता क्रोधातच बोलत होत्या. त्याच अवस्थेत महालातून त्या निघून गेल्या तशा उदाबाई देखील त्यांच्या मागून फणकारत निघाल्या. मीरा मात्र तशीच स्तब्ध होती. आता तिच्यापुढे मोठंच संकट होतं. गोविंदा, आता तूच मार्ग दाखव, असं म्हणत ती तशीच मटकन त्याच्यासमोर बसली. मीरे, अगं तू विसरतेस की तू इथे सासरी आहेस. इथले संस्कार रिवाज तुला पाळायलाच हवेत ना. आणि हा बहुभोज हा तुझ्याच म्हणजे बहूच्या सन्मानाकरिताच विधी असतो. तो तुझ्या हस्तेच पार पडायला हवा. नाही म्हणून कसं चालेल? उद्या मेडत्यास जर ही वार्ता गेली तर राणासांना किती वाईट वाटेल, तू जाणतेसच, ललिता समजावत म्हणाली. गोविंदाशिवाय इतर कुठल्या देवतेची पूजा करायची हे देखील एक वेळ मी मान्य करेन, मात्र या विधीसाठी कित्येक निरपराध प्राण्यांचा नाहक बळी द्यायचा ही कल्पना देखील मी सहन करू शकत नाही, मीरा ठामपणे म्हणाली. लाडो, मला यावर एक मार्ग दिसत आहे. आपण असं केलं तर देवीचे पूजाविधी, तिला अर्पण करायची आहुती अशी सारी तयारी पुजारीच करणार आहेत. देवीच्या मंदिरात हे सगळे विधी त्यांच्याकडूनच होतील. तू फक्त महालातील पाकशालेमध्ये बहुभोज विधीची तयारी स्वतः कर. सुग्रास शाकाहारी भोजनाची तयारी कर, म्हणजे आपल्या सुनेच्या हातून प्रथमच भोजन ग्रहण करून राजपरिवार आणि राजपुरोहित तृप्त होतील. हे मोठं पुण्यकर्म आहे. बहुभोज हा माझ्या सन्मानाचा विधी आहे, त्यामुळे तो माझ्या पद्धतीनुसार शाकाहारीच असेल असं ठामपणे सांग, ललितेने समजावणीच्या सुरात सांगितलं.
मीरेने नुसतीच होकाराची मान हलवली. झालं. मीरेचा नकार डावलून दुर्गापूजा आणि बहुभोजाची तयारी सुरू झाली. सारं नगर गुढ्या तोरणांनी, सडा रांगोळ्यांनी शृंगारलं गेलं. चितोडगडावर रंगरंगोटी होऊन ते झगमगू लागलं. राजकुमार भोजराज मोहिमेवरून काही दिवस आधीच परत आले. त्यांचं नगरात भव्य स्वागत झालं. राणा संग्रामसिंह मात्र काही दिवस मागे मोहिमेवरच राहून दुर्गा नवमीच्या पूजेस येणार होते. यावर्षी प्रथमच राजपरिवारातील नवदाम्पत्याच्या हस्ते कालीमातेची पूजा होणार होती. सारेच नगरजन त्यामुळे उत्साहात होते. उदाबाई अधूनमधून मीरेच्या कक्षात जाऊन तिला सूचना करीत होत्या. काही चुकलं तर लगेचच रागावून तिला खडे बोल सुनावीत होत्या. मीरा मात्र निमूटपणे पूजेची तयारी करीत होती. बहुभोज विधीबद्दल तिने काही ठाम निर्णय घेतले होते. ती तसेच करणार होती. मात्र उगीचच बोलून अपमानित होण्याऐवजी प्रत्यक्ष कृतीतूनच ती दाखवून देणार होती. राजमाता आणि राजकुमार भोजराज मीरेच्या सहभागाने उत्साहित होते. लवकरच तो दिवस उगवला. पहाटेपासूनच कालीमातेच्या मंदिरात पुरोहितांची लगबग सुरू झाली. राजपुरोहित स्वतः उपस्थित राहून कालीमातेची विधिवत पूजा करणार होते. देवीच्या चरणाशी राजांच्या तलवारीनेच बळीचा विधी होणार होता. ते मांस प्रसाद म्हणून आज महालातील पाकशालेत शिजवलं जाणार होतं. महाप्रसाद म्हणून सेवन केलं जाणार होतं. हा प्रसाद करण्याचा मान बहुभोज विधीमध्ये नवीन राजवधूस मिळाला होता. इकडे मीरा मात्र काही वेगळ्याच निश्चयाने प्रेरित झाली होती. पहाटेच तिने गोविंदाची पूजा अर्चा उरकून घेतली. राजमातेचा निरोप येताच ती राजपरिवारासह कालीमातेच्या मंदिराकडे निघाली. मंदिराकडे जाणारे सगळे मार्ग आज नगरजनांच्या गर्दीने फुलून गेले होते. मंदिरातील घंटानाद आणि मंत्रघोष दूरवरूनही कानावर पडत होता. राजपरिवाराच्या उपस्थितीत मग मंदिरात अनेक विधी झाले. कालीमातेस अनेक अलंकारांनी शृंगारलं गेलं. त्यानंतर देवीला प्रसन्न करण्यासाठी विधिवत बळी दिला गेला. महाराज मोहिमेवर असल्याने राजकुमार भोजराजांच्या तलवारीनेच ही आहुती देवीच्या चरणाशी संपन्न झाली. अनेक निरपराध प्राण्यांच्या रक्ताचे पाट तिच्या चरणाशी वाहत होते. मीरेला हे सार असह्य झालं. तिने आपले नेत्र मिटून घेतले. देवीच्या जयघोषातच तिची धुपारती केली गेली. पूजाविधी उरकताच राजपरिवारातील प्रत्येक जण देवीच्या चरणाशी मस्तक ठेवून वंदन करू लागले.
राजमातेने मग मीरेला बोलवून कालीमातेचा आशीर्वाद घेण्यास सांगितले. मीरा आधीच हा रक्तपात पाहून उद्विग्न झाली होती. तशा अवस्थेतच ती कालीमातेच्या भव्य मूर्तीसमोर उभी राहिली आणि तिने फक्त हात जोडून नमस्कार केला. भाभीसा, मेवाडमध्ये देवीच्या चरणांवर मस्तक ठेवून तिला वंदन करायचं असतं. नुसता उभ्याने हात टेकवून नमस्कार करायचा नसतो, उदाबाई कडाडत म्हणाल्या. माझं मस्तक फक्त गोविंदाच्या चरणी लीन होतं, त्यामुळे मी देवीसाठी फक्त एवढंच करू शकते, मीरा ठामपणे म्हणाली. पुत्री, कुलदेवतेच्या चरणी मस्तक ठेवून तिला वंदन करणं हीच प्रथा आहे. हवे तर हा आमचा आदेश समजा, प्रथा मात्र मोडू नका, आता राजमाता आवाज चढवून म्हणाल्या. त्यांनाही मीरेचं हे धाडसी कृत्य रुचलं नव्हतं. राणीसा, हात जोडले काय आणि मस्तक झुकवलं काय, श्रद्धा महत्त्वाची आहे, पद्धत नाही. प्रत्येकाची आपली पद्धत असते. माझ्या श्रद्धेवर माझा विश्वास आहे, मीरा उत्तरली. ठीक आहे, जशी तुमची इच्छा. मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. अजून बरेच विधी उरकायचेत, नाराजीच्या सुरात राजमाता बोलून गेल्या. खरं तर मीरेच्या या तर्कावर त्यांच्यापाशी काहीच उत्तर नव्हतं. त्यांना रागही आला होता आणि तिचं कौतुकही वाटत होतं. त्यांना स्वतःचं बालपण आठवलं. अनेक कठीण प्रसंगी त्या देखील असंच ठाम राहून आपलं मत व्यक्त करीत असत. मीरा आज जणू त्यांचंच अनुकरण करीत होती. विवाहानंतर राजवाड्यात आल्यापासून त्या पाहत होत्या, या कन्येच्या देहबोलीत एक विलक्षण शक्ती होती, कधीही न अनुभवलेली. गोविंदाचं नाव घेताना तिचे नेत्र त्याच विलक्षण तेजाने चमकत असत. ही राजवधू मेवाडमध्ये क्रांती घडवेल असा भास त्यांना झाला. मीरेच्या नणंद उदाबाई मात्र राजमातेच्या या नरमाईच्या भूमिकेने फारच क्रोधित झाल्या होत्या. एक दिवस या नव्या सुनेस मीच धडा शिकवीन असा निश्चय करून त्या गप्प बसल्या होत्या. देवीचे पूजाविधी आटोपताच मीरा महालातील पाकशालेत बहुभोजाची तयारी करायला गेली. तिच्या हस्ते आज भोजनाची आणि महाप्रसादाची तयारी होणार होती. महाप्रसादासाठी सेवक आज बळी दिलेल्या प्राण्यांचं मांस घेऊन पाकशालेमध्ये आले. मीरेने मात्र ते तसंच परत पाठवून दिलं. हा विधी माझा आहे आणि माझ्या आदेशाप्रमाणेच इथे व्यंजनाची तयारी होईल, असं पाकशालेतील आचार्यांना तिने ठामपणे सांगितलं.
त्यानुसार शाकाहारी भोजनाची तयारी सुरू झाली. विविध पक्वान्ने आणि भोग मीरेला हवे तसे दुधाचेच बनवले जाणार होते. नवीन राजवधूस विरोध कोण करणार? तिचा हट्टच तसा प्रेमळ होता, म्हणून सारेच आचारी ती म्हणेल त्याप्रमाणे भोजनाची तयारी करीत होती. मीरा आपलं कौशल्यपणास लावून मधुर पक्वान्न तयार करीत होती. सुग्रास भोजनाचा गंध सगळीकडे पसरला होता. भोजनाची तयारी पूर्ण होताच मीरेने महालात निरोप पाठवला. भोजन कक्षात राजपरिवार उपस्थित झाला. आज या बहुभोज विधीसाठी मेवाडचे कुलगुरू महालामध्ये हजर होते. तेवढ्यात उदाबाई पाकशालेमध्ये आल्या आणि सारी तयारी पाहू लागल्या. सुग्रास भोजनाच्या सुगंधाने त्यांचंही मन क्षणिक चाळवलं गेलं, परंतु त्यांनी स्वतःला सावरलं आणि मीरेला प्रश्न केला, हे काय सारे शाकाहारीच भोजन? आज तर कालीमातेच्या बळीचा महाप्रसादही करायचा होता. हो, पण मी तो परत पाठवला, कारण बहुभोज माझा विधी आहे. आज भोजनात काय असावं हे मलाच ठरवायचं होतं. कुणा निरपराध प्राण्याचे मांस मी माझ्या विधीमध्ये ठेवणार नाही, म्हणूनच सगळी शाकाहारी व्यंजनं मी स्वतः तयार करवून घेतली आहेत. मीरेच्या बोलण्यात तिचा दृढ निश्चय दिसत होता. भाभीसा, आपण घोर अपमान करीत आहात. हा मेवाडचा नाही तर आमच्या कुलदैवतेचा कालीमातेचा देखील अपमान आहे. आज तिचा महाप्रसाद परत पाठवून मोठा अपशकून तुम्ही केला आहे. वर्षानुवर्षांची प्रथा आज तुम्ही मोडलीत. आपल्या या कृतीचे गंभीर परिणाम आता आम्हास भोगावे लागतील. कुलगुरू तर नक्कीच भोजनावरून उठून जातील. महाराजांच्या कानावर ही वार्ता गेली तर ते काय म्हणतील? मला आत्ताच जाऊन राजमातेच्या कानावर हे घालायलाच हवं, असे म्हणत त्या पाय आपटत निघून गेल्या. श्रोते हो, काय घडलं असेल नंतर? खरं तर हे सगळं आपण पुढच्या भागातच पाहणार आहोत, म्हणून आता इथे थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.